नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की कला तिचं मडक्यांचं काम तिचं सुरू असतं. तेव्हा अद्वैत तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो, मी काही हेल्प करू का तुला, सांग ना. कला म्हणते, नाही, मला कोणतीही हेल्प नको आहे, तू जा. परंतु अद्वैत ऐकतच नाही. अद्वैत अक्षरशः लहान मुलांसारखा तिच्या मागे असतो. अगं सांग ना, मी काहीतरी हेल्प करतो ना, त्यांनी सांगितलंय ना आपल्याला कोणतंही काम एकत्र करायचं. मी अक्षरशः ब्लाइंडली फेथ ठेवतोय त्यांच्यावरती. अगं म्हणजे ते काउन्सिलर आहेत ना, त्यांनी सांगितले हेल्प करायला. तेव्हा कला आता वैतागलेली असते आणि तो लहान बाळांसारखा तिच्या मागे मागे करत असतो. माती घेऊ का, पाणी टाकू का, असं म्हणून एका भांड्यामध्ये त्याने पाणी ओतलेलं असतं. पुन्हा कला ज्या भांड्यामध्ये माती मिक्स करण्याचं काम करते त्यात मातीसुद्धा त्याने मिक्स केलेली असते. कला म्हणते, जा तू इथून, उठ. पुन्हा आता कलाच्या चेहऱ्यावरती आलेले जे काही केस असतात, अतिशय प्रेमाने अद्वैत तिच्या जवळ येतो आणि तिच्या चेहऱ्यावरती आलेले केस स्वतःच्या हाताने मागे करतो. पुन्हा कलाच्या गालाला लागलेली जी माती असते ती सुद्धा स्वतःचा रुमाल बाजूला काढून तो छानपैकी साफ करून देतो. तेव्हा कला आता प्रेमानेच अद्वैतकडे पाहू लागते.